अमित प्लाझा हॉटेलमधून ऑनलाईन क्रिकेट बेटिंग करणाऱ्या टोळी स्थानिक गुन्हे शाखेकडून जेरबंद. 19 डिसेंबर रोजी धुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना बातमी मिळाली की धुळे शहरातील अग्रेसेन पुतळ्यासमोरील हॉटेल अमित प्लाझा येथे रूम नंबर 112 मध्ये निलेश रामप्रसाद राव नामक इसम भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका यांच्यात सुरू असलेल्या एक दिवशी क्रिकेट बेटिंग आपली ॲप्लिकेशन द्वारा लावत असून सदर आरोपीवर कारवाई करण्याबाबत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांना आदेश करण्यात आला. सदर ठिकाणी छापा टाकला असता इसम नावे निलेश रामप्रसाद राव, वय 27, राहणार आंबेडकर नगर, रायगड, महाराष्ट्र यास ताब्यात घेतले. निलेश रामप्रसाद याचे कडे विचारपूस केली असता त्याने त्याच्या ताब्यात मिळून आलेले दोन मोबाईलमध्ये ऑल पॅनल नावाची बेटिंगद्वारे 19 डिसेंबर रोजी भारत व दक्षिण आफ्रिका यांच्या खेळल्या जात असलेल्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यावर बेटिंग लावत असल्याचे सांगितले. त्याला विचारपूस केली असता उल्हासनगर येथे अन्य साथीदारांच्या मदतीने बेटिंग सुरू असल्याचे सांगितल्याने निलेश राऊत याचे सह 12 आरोपी विरुद्ध आझाद नगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कामगिरी धुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश फंड, योगेश राऊत, प्रशांत चौधरी, शशिकांत देवरे, देवेंद्र ठाकूर, जगदीश सूर्यवंशी आदी कर्मचाऱ्यांनी सदरची कारवाई केली. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
दिनांक 19/12/2023 रोजी माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत देवरेसो यांना गुप्त बातमीदारा बातमी मिळाली की आपल्या इथे अग्रसेन चौकात अमित प्लाझा नावाचं हॉटेल आहे. त्या हॉटेलमध्ये एक इसम ऑनलाईन पद्धतीने सट्टा चालवत आहे. त्यामध्ये त्याने भारत साऊथ आफ्रिका या मॅचवर बुकिंग घेऊन सट्टा चालवत आहे अशी बातमी मिळाली नाही. त्या बातमीच्या अनुषंगाने LCBचं एक पथक त्या ठिकाणी रवाना करून सदरील इसमास ताब्यात घेण्यात आलं. त्याकडे मोबाईल मिळाला. त्या मोबाईलमध्ये त्याने ऑल पॅनल नावाचं एक बेटिंग ॲप आहे. त्या बेटिंग ॲपद्वारे भारत साऊथ आफ्रिका मॅचवर बेटिंग करत असताना मिळून आलेला आहे. सदरील मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला असून यामध्ये अजून कोण कोण सामील आहे याचा तपास चालू आहे. लवकरच यातील इतर आरोपींचा शोध घेण्यात, इतर आरोपींची नावं निष्पन्न करून त्यांचा शोध घेण्यात येईल.